नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस आता इकडे ईश्वरी आणि ह्या अर्णवचं बोलणं झालेलं असतं की सर मी इंदोरला जाणार आहे. जेव्हापासून या अर्णवला कळालेलं असतं की ईश्वरी ही इंदोरला जाणार, तेव्हापासून अर्णवच्या मनाला अजिबात चैनच पडत नसतं. या अर्णवला वाटत असतं की ईश्वरीने इंदोरला जाऊच नाही, इथेच मुंबईमध्ये राहावं. कारण आता ईश्वरी जी काही अर्णवला सोडून जाणार असते, त्यामुळे आता ईश्वरी आपल्याला सोडून जाऊच नाही असं ह्या अर्णवच्या मनाला वाटत असतं. जेव्हा आता या अर्णवचा वाढदिवस साजरा झालेला असतो तेव्हा मात्र ईश्वरीने अगदी या अर्णवच्या आईंच्या साड्या आकाशकडून घेऊन इतकी काही सुंदर गोदडी शिवून दिलेली असते आणि ही जी काही गोदडी अर्णवला शिवून दिलेली असते या गोदडीमध्ये अर्णवला त्याच्या आईच्या मायेची ऊब मिळणार असते आणि अर्णव ती गोदडी बघून खूप इम्प्रेस झालेला असतो. ईश्वरीला त्याने खूप काही कौतुक केलेलं असतं. सर्वांसमोर ईश्वरीला बोललेला असतो की खरोखर ईश्वरी, अगं तू मला जी ही काही गोदडी शिवून दिलेली आहे ना, खरोखर ह्या गोदडीला जी काही मायेची ऊब आहे तिची प्राईस होऊ शकत नाही गं. असं पण इकडे अर्णव जेव्हा या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा मात्र लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. लावण्याला वाटत असतं की मी ह्या AIRसाठी इतकं काही स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे आणि तरीसुद्धा त्याने ते गिफ्ट बाजूला ठेवलं आणि मिडल क्लासची ती गोदडी हातामध्ये घेऊन सर्वांसमोर हिचं कौतुक करायची काय गरज होती असं पण इकडे ही ईश्वरीसमोर आता लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. परंतु आता खरोखर मित्रांनो, आपल्या ईश्वरीने अर्णवसाठी रात्रभर जागून जी गोधडी शिवलेली असते त्यामुळे आता ह्या आपल्या ईश्वरीचं कौतुक खरोखर खूप करण्यासारखंच कामगिरी ईश्वरीने केलेली असते. दुसरीकडे ह्या अंजली आणि आजीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण इतकी काही सुंदर गोधडी शिवून आणलेली असते आणि ती गोधडी बघून या आजीच्या मनामध्ये सुद्धा ईश्वरीविषयी प्रेम निर्माण झालेलं असतं. आणि त्याच वेळेस आता अंजलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण शेवटी तिची पण आई असते आणि तिच्या आईच्या साड्यांची ही गोधडी अर्णवने जेव्हा आपल्याजवळ घेतलेली असते तेव्हा ईश्वरी ही अर्णव सरांकडे बघत राहते, अंजलीसुद्धा बघत राहते आणि अंजलीला खूप आनंद होतो आणि ह्याच आनंदाच्या भरामध्ये अंजली ही या आपल्या ईश्वरीला मिठी मारते. त्यानंतर आता मित्रांनो इकडे अर्णव जो आहे तो एकटाच विचार करत बसलेला असतो, घरी गेलेला असतो. घरी गेल्यानंतर जी काही ईश्वरीने गोधडी दिलेली असते ती आपल्या हातामध्ये घेऊन त्या गोधडीचाच विचार करत असतो. खरोखर ईश्वरी किती सुंदर मुलगी आहे आणि तिने एवढी रात्रभर जागून माझ्यासाठी जी काही ही गोधडी अगदी बनवलेली आहे, खरोखर ईश्वरीला मी आता इंदोरला काही जरी झालं तरी जाऊन देणारच नाही असा निर्णय एकटाच हा अर्णव एकटाच घेत असतो. दुसरीकडे आता ह्या लावण्य आणि वल्लरीने जी काही आपल्या ईश्वरीसाठी कोल्ड्रिंक्समध्ये जी काही ड्रिंक्स मिक्स केलेली असते ती आता ईश्वरीने पिलेलीच नसते, कारण आता ईश्वरी आणि ही जी काही नम्रता आहे त्या दोघी त्या कोल्ड्रिंकचे ग्लास जे असतात ते आता साईडला ओतून येतात. त्यामुळे लावण्याचा आणि वल्लरीचा प्लॅन तिथे फ्लॉप होतो. आता ही जी काही लावण्य आहे ती खूप भडकलेली असते आणि इतकी काही भडकलेली असते ती खूप रूममध्ये जाते आणि ती या वल्लरीला सांगते की आता मी गप्प बसणार नाही आहे, बघा मामी मी तुम्हाला आता गप्प बसणार नाही आहे, नाही मी त्या मुलीची वाट लावून टाकली तर नावाची लावण्य नाही. तेव्हा आता ही वल्लरी जी आहे ती ह्या आपल्या लावण्याला सांगते की अगं तू शांत राहा, एवढी चिडचिड करू नको, शांत राहणं कधी चांगलं असतं, तू थोडंसं ऐकत जा. असं पण इकडे ही जी काही मामी आहे ती ह्या आपल्या लावण्याला सांगत असते, परंतु कसलं काय लावण्य काही ऐकायला तयारच नसते. आता ही भडकलेली मामी एका क्षणामध्ये ह्या लावण्याच्या जोरामध्ये थोबाड फोडते, कारण ती ऐकायला तयार नसते. त्यामुळे आता वल्लरीला सुद्धा तिचा खूप राग आलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णवने आता ठरवलेलं असतं की काही झालं तरी ईश्वरीला इंदोरला जाऊन द्यायचं नाही आहे, तिला इथेच आता मिठाईचा बिझनेस जो आहे तोच इथे आपण स्टार्ट करून द्यायचा. कारण ईश्वरीने या अर्णवच्या सांगण्यानुसार जी काही ऑफिसमध्ये स्टाफला मिठाई वाटण्यासाठी तयार करून दिलेली असते, त्यामुळे ती मिठाई आहे ती आपल्या अर्णवला खूप आवडलेली असते. आणि अर्णवने आता ठरवलेलं असतं की आपण ईश्वरीला इथेच काहीतरी बिझनेस करून द्यायचा आणि जो बिझनेस आपण तिला चालू करून द्यायचा, त्यामुळे आता ईश्वरी ही ती इंदोरला जाणार नाही असं पण ह्या अर्णवने ठरवलेलं असतं. आणि त्यानंतर इकडे आता अर्णव आता ह्या ईश्वरीचा विचार करत असतो आणि त्यानंतर अर्णवला ईश्वरी वाचून करमत नसतं. तेव्हा आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला फोन करतो आणि तिला बोलतो की माझं तुझ्याकडे काम आहे, तू इकडे ये. तर इकडे ईश्वरी बोलते की सर असं काय काम आहे तुम्ही मला तिकडे बोलावता? तर अर्णव बोलतो की नाही नाही तुला यावंच लागेल इकडं. तर आता ईश्वरीचा नाईलाज होतो, जवळ सुप्रिया पण उभी असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता ह्या आपल्या अर्णवला भेटण्यासाठी अर्णवच्या घरी येते, परंतु आता अर्णव बोलतो की आत्ता मी तुला इथे काही सांगणार नाही, मी तुला उद्या हे सर्व सांगणार आहे. त्यानंतर मग ईश्वरी बोलते की सर तुम्ही मग मला सांगायचं ना, आत्ता कशाला बोलावलं? परंतु अर्णवला ईश्वरी वाचून करमतच नसतं, तो काही ना काही कारण काढून ईश्वरीला भेटण्याचा प्रयत्न करत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी जेव्हा ईश्वरी ही इकडे ह्या ऑफिसमध्ये येते तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीसाठी हे एक सरप्राईज देणार असतो, कारण हा जो काही मिठाईंचा बिझनेस अर्णवने सुरू केलेला असतो तो आता ईश्वरीसाठी सुरू करून दिलेला असतो. ईश्वरी बोलते की सर कसलं सरप्राईज आहे हो? तर आता इकडे अर्णव जे काही आपलं ईश्वरी मिठाई स्वीट्स असं एक छान प्रकारे बोर्ड तयार करून या ईश्वरीला दाखवत असतो, त्यावर ईश्वरीचा फोटो लावलेला असतो आणि हे सर्व बघून ईश्वरी ही खूपच खुश होते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर मला नाही जमणार हो, हे सर्व शक्य कसं आहे? तर अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, अगं शक्य असं कुठल्याच गोष्टी नसतात, प्रत्येक गोष्टी जर शक्य केली तर ती शक्य होत असते. तुला जर माझी साथ हवी असेल तर तू कशाला नाही म्हणतेस? तर इकडे ईश्वरी बोलते की हो सर ते पण बरोबर आहे आणि तुम्हाला मला अजून एक म्हणायचं की तुम्ही जर मला साथ देणार असेल तर मी नाही जाणार इंदोरला, मी इथेच मुंबईमध्ये राहील, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. तेव्हा अर्णव खूपच खुश होतो आणि ईश्वरी आता अर्णवच्या हातात देते आणि दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. तर मित्रांनो, बघूयात नेमका आता ईश्वरी ही इंदोरला नाही जाणार का आणि ईश्वरी आणि अर्णवची लव्ह स्टोरी कशा प्रकारे सुरू होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.